नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज आम्ही चाललो आहे फिरायला. <laughs> फिरायला म्हणजे काम आहे गावात. ही प्रिया.
हाय, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा माझ्या मैत्रिणीला.
सबस्क्राईब करा. ही एक फ्रेंड, हे त्यांचे मुलं. आता आम्ही त्यांच्याच बसमध्ये जाणार आहे गावामध्ये. आणि लाडकी बहीण योजना आलेली आहे, तर त्याचा लाभ घ्या, त्याच्यासाठीच आम्ही चालले. <laughs> पुढे दाखवते बसमध्ये बसल्यावर.
शॉर्ट आहे शॉर्ट.
ही ही फ्रेंडची मुलगी आहे, लय आगाव आहे, एक नंबर. मला म्हणते घरी जा. ए माऊ, इकडे बघ. मावडे मावडे, इकडे बघ. हाय कर, हाय हाय. हां, बघा तिचं हाय. हां, यांच्यासारखीच आहे आगाव. कुठे चाललंय?
गावात.
कशाला?
क्या बोलेगी
तुम्ही कुठे चालले?
गावात.
ओ, तुम्ही कुठं सोडणार आम्हाला? आ?
म्हणलं तर शाळेत.
नीट सोडा बर का. हे बघ शाळेतली मुलं. ए, हाय करा, हाय करा, हाय.
अरे बोला की, तोंड नाही का?
हाय करा, हाय. गाड्या
खाऊन नाही आले पोरं.
गाड्या लागत आहे त्यांना. गावात चाललोय आम्ही.
मग हाय कर.
मग हाय कर, कर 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 लवकर.
हाय हाय हाय. हसती.
हे बघा बाहेरचं वातावरण. आज पावसाचं वातावरण आहे ना. आमचा एरिया ऊसच ऊस. कुठे बघा ऊसच. हे बघा. हा, इथं मकाचं शेड आहे, मक्काची कंपनी आमची इथं. हो, जीव सोडून बायका नुसती मक्का मक्का करते आमची इथं. हे बघा. गेली कंपनी मागे. तब्येत कमी होते हो काम केल्याने. आम्ही पण ट्राय केले, पण ती जास्त अंगावर भेटते. यांच्या तर जास्तच भेटते. या कुठूनच दिसाना. मावडे मावडे, ऐका नाही घोडे.
हाय कर. हाय
हाय, कुठे चाललोय आपण?
हाय.
कुठे चाललोय?
गावात. मम्मी
कुठे चाललंय?
बोलते.
कोणाला? पण मावडीला, मावडीला नाही बोलताय. हे बघा मुला, ही प्रिया आहे, ही नित्याची मम्मी आहे. बघा जवळून.
कशी
साड्या घालायला जायचं? साड आणले काय?
साडी नव्हती घ्यायची.
चला ना जाऊ बघायला.
मी घेतले घेतले ना.
तुम्ही पण नाही आणले?
मी काय येते म्हणले.
<laughs> घेतलंय मी, चला जाऊ. साड्या बी घेऊन येतो आज. <laughs> चिवचे पप्पा म्हणे जा जा घेऊन ये.
शौर्य खाली बस.
चालेल, चला बाय. ओ ड्रायव्हर भाऊ, सबस्क्राईब करायला लावा चॅनलला, सबस्क्राईब करा म्हणा.
काय करावं? हे बघ.
हा बोला की,
बोला बोला तुम्ही.
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. तुमचा मूड नाही काय?
मूड आहे ना, मूडला काय झाले?
गाडी चालवता येते. हे बघा ऊस, किती ऊस आहे बघा आमच्या इथं.
बस याच्या मांडी.
घरं कमी आणि ऊस जास्त आहे. बिबट्या पण आहे आमच्या इथं.
कुत्री दाखवा.
तो काकाशी बात करो ना.
कुत्रे पण येत, सगळंच आहे. गाडी थांबलेली इथं. बँकेत चाललोय आम्ही पण.
हॅलो.
योजनेचा लाभ घ्यायचा आहे आम्हाला.
अरे बघू आम्ही थोडाफार.
काच या गावडे बाईला. खातं खोलायचंय पहिले महाराष्ट्र बँकेत, मग
शेअर करा.
नाही पण पैसे काय झाले?
सबस्क्राईब करा म्हणा ना,
पुढच्या वर्षी चालते.
म्हणा.
सबस्क्राईब करा.
हा,
स्प्रे करा.
हे बघा बाहेरचा व्ह्यू. आमच्या इथले प्लॉट झालेला आहे नवीन.
तुम्हाला ते लाडकी बहीण योजनेच करायची.
आम्हाला पण लाभ घ्यायचा आहे ना.
पहिला लाभ तर नाही ना काय याचा?
आ
पहिला लाभ तर नाही ना काय याचा?
नाही नाही.
पहिला आष्ट पण नाही.
हे बघा इकडे कंपनी आहे, कंपनी आहे.
बघा एवढा चिखल
चिखल चिखल आहे पुढे खाली आहे बघा, चिखलच चिखल झालेला आहे. ए पडशान, हे बघ, हे नित्याची मम्मी कलंडली. त्या खाऊन नाही आले हो,
ओके.
त्यांना जेवू दिलं नाही का यांनी, पटकन बस घेऊन आले. ती नित्याची मम्मी जेवली नाही.
तिला शाळेत सोडून द्या बरं का.
हा बघा पुणा नगर हायवे, हे कोरेगाव भीमा गाव आमचं.
आणि मागे सरकून.
हा पुणा नगर हायवे.
अरे बघ ना, शौर्याला येत होता का?
ही राधिका आहे. हाय कर राधिका, हाय कर, हाय हाय कर की, हाय.
हाय बन की.
हे बघा गाव.
उतरा इथं, चला. हो, त्याची मम्मी बर का हो?
ओ चला सबस्क्राईब करायला करा.
सबस्क्राईब चला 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 गाडी वाळू.
नितेश मम्मी
चला तर आम्ही आलेलो आहे गावात. हे गाव आहे आमचं कोरेगाव.
ते नाही ते बोलून राहिले.
हा पुणा नगर हायवे इथे, आणि इकडं महाराष्ट्र बँक आहे, तिकडं चाललोय आम्ही.
ते म्हणलं तुम्ही कालच फॉर्म भरले सकाळी.
तर फॉर्म वगैरे घेऊन यायचे आहे आम्हाला, त्याच्यामुळे.
त्यांनी याच्यात भरला असेल, तिथं घेतला असेल. हा, मग त्याच्यामुळे बँकेत लागत नाही.
चला तर आम्ही फॉर्म घेतलेले आहे, आता चाललोय आम्ही सायबर कॅफेमध्ये. आता घेतला फॉर्म? हो. कुठे? माझा आहे तो.
माझा पण आहे.
हे बघा दुकान, सगळे दुकान आहे. ऑफिसमध्ये चाललोय आता आम्ही.
नेमकं वरती आहे का खाली आहे नीट बघा.
इथंच आहे खालीच.
विचारायचं ज्ञानदीप कॉम्प्युटर कॅपिटल
बंद आहे हो, कुलूप आहे. या बाईला साडी घ्यायची आहे आणि ऑनलाईन पैसे टाकणार ही बाई. कोणतं दुकान आहे होते?
सगळं.
शगुन टेक्स्टाईल, तिथं जाणार आहे आम्ही. ही बघा ही, ही बघा ही चिमणी. हाय कर, हाय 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 कर, हाय कर ना. नित्या, नित्या हाय कर, नित्या हाय कर, हाय.
ते तू हाय कर हाय मोबाईल मध्ये.
ही सूनबाई आहे माझी, माझ्या हर्षला लय आवडते, दुसरं कोणीच आवडत नाही त्याला खेळायला. आलोय आम्ही पण ऑफिस बंद आहे, त्यामुळे चला आता साडी घेऊया एखादी. गावात आलोय तो उपयोग.
घ्यायची का?
हा बघा, हा पुणा नगर हायवे, हे कोरेगाव आहे. चाललोय आता आम्ही. हो, इकडनं गाड्या. चला चाललोय आम्ही. हा
गणेश बाप्पालाच पळायले वाटतं दिंडीत.
<laughs> हा, आज ते गेले ना.
ड्रेस दिले त्यांनी.
हो काय युनिफॉर्म असतील त्यांचे ते. कोरेगाव सकाळी पाऊस झालेला आहे, मग सगळी चिकचिक आहे आज. आणि इथे ही खाऊ गल्ली आहे. अजून स्टॉल नाही लागले कारण आम्ही सकाळी आलोय ना, त्याच्यामुळे 11 वाजले आता, लवकर आलोय आम्ही.
चला तर दुकानात गेले दाखवतो. आम्ही पोचलो नाही अजून दुकानामध्ये.
गडबडीत येत हो ते औषध वाटायला.
हां.
गडबडीत येत औषध.
हो ना, दिंडीत आहे ना.
त्यांचे दरवर्षी
चालतोच आहे अजून आम्ही रस्त्याने. हा वडू रोड आहे. संभाजी महाराजांची समाधी आहे इकडनं या साईडला वडू आहे. इथून 4 किलोमीटर आहे आमच्या इथून. चाललोय आम्ही अजून. हे बघा, शगुन टेक्सटाईल, इथं आलोय आम्ही साड्या घ्यायला. चला तर बाय बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शॉर्टमध्ये दाखवील कोणती साडी घेतली ते. साधीच घेणार आहे, जास्त नाही. आले म्हणून ते बी हाऊस आली आता घ्यायची म्हणून मध्येच. चला तर मग बाय बाय.